परंतु ज्यावेळेस मी वाढत होतो, जीवनाच्या प्रवासामध्ये ज्यावेळेस मी चालत होतो, तर माझ्या जीवनामध्ये असं झालं की एका काळी येशूपासून मी भटकून गेलो, जगिक गोष्टींमध्ये गेलो, व्यसन मी करू लागलो, राजकारकीय क्षेत्रामध्ये मी गेलो, हाणामारी करायचो. 3 टाइम जेवण नाही मिळणार चालेल, परंतु मी 3 टाइम दारू पिणारा व्यक्ती होतो. जरी एखाद्या वेळेस मला दारू मिळायची नाही तर हात माझे तरतर कापायचे, डोळे लाल होऊन जायचे आणि चालता फिरता लोकांना मी 50 रुपयासाठी पण मारलेला आहे. एवढा वाईट जीवन मी जगत होतो. लहानपणीच येशूने माझी भेट घेतलेली, परंतु पुढे वाढता वाढता मी माझ्या प्रेमामध्ये थंड झालो. त्या व्यसनावर माझा जास्त प्रेम वाढला, मित्रांवर माझं जास्त प्रेम वाढलं. आणि ज्यावेळेस आपण येशूच्या प्रेमामध्ये थंड होऊन जातो, लक्षात ठेवा, आपल्या जीवनामध्ये चांगलं काही होणार नाही. व्यसन वाढले, गुन्हेगारी वाढली, पोलीस स्टेशनमध्ये मी जाऊ लागलो आणि त्याच काळामध्ये माझ्या मित्रांनी माझ्यावर करणी केली आणि अनेक वेळा मी माझे स्वतःचे कपडे फाडून स्वतःला मारायचो. म्हणजे मी पूर्णपणे एका मूर्खा माणसासारखं झालेलो, देवाचा द्वेष करू लागलो. आणि कमीत कमी ते दुष्टात्माने ज्यावेळेस माझा ताबा घेतला, मी 7 वेळा तरी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या जीवनामध्ये तुटून गेलेलो, माझ्या जीवनामध्ये मी पूर्णपणे बर्बाद झालो होतो. आणि शेवटची वेळेस ज्यावेळेस मी पुन्हा एकदा आत्महत्या करण्यासाठी निघालो, त्यावेळेस एक देवाच्या सेवकाने मला सांगितलं की एकदा येशूला तू जाऊन भेट, जर तुझं जीवन नाही बदललं तर तुला जे करायचंय तो कर. मी त्याला शिव्या घातले. मी म्हटलं, तू मला काय शिकवत आहेस येशूविषयी? लहानपणी मला माहिती आहे, लहानपणीपासून मला माहिती आहे, तुझ्यापेक्षा जास्त मला माहिती आहे. तरी त्यांनी मला विनंती केली, आग्रह केला, एकदा येशूला स्वीकार, तुझं जीवन नाही बदललं तर तुला जे करायचंय कर. निर्णय घेतला, त्या ठिकाणी मी गेलो. आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी गेलो, 1 महिना मी राहिलो. माझ्या प्रियानो, मला तुम्हाला सांगू द्या, मला सांगायला लाज वाटत नाही, परंतु देवाच्या महिमासाठी मी सांगत आहे की जो व्यक्ती एका दिवसामध्ये 20 गुटख्याचे पाकिट, एक सिगरेटचा बॉक्स, 3 टाइम दारू आणि 1 टाइम गांजा फुकायचा, त्या व्यक्तीचं व्यसन एका महिन्यामध्ये प्रार्थनाने सुटून गेला. मी ना कुठल्या नशामुक्ती केंद्रामध्ये गेलो, ना काय औषध खाल्ले. तुमच्यापैकी कोणी व्यसनामध्ये असेल तर कृपया करून या मीटिंग झाल्याच्या नंतर मला भेटा, मी तुमच्यासाठी प्रार्थना करेन. परंतु तरी ते दुष्टात्माचा त्रास माझ्यावर होता. आणि एका वेळेस अशाच प्रकारे देवाचे सेवक आमच्या वर्गामध्ये आले, देवाचं वचन आम्हाला सांगत होते. शिकत असताना त्या दुष्टात्म्याने माझ्यावर ताबा घेतला. साक्ष फार मोठी आहे, परंतु काही शब्दामध्ये मी तुम्हाला सांगत आहे. त्या दुष्टात्माने माझ्यावर ताबा घेतला आणि मी 2 तासासाठी फरशीवर सापासारखा लोळत होतो.
आणि तो पाळक आला, त्यांनी माझ्या हातावर हात ठेवलं आणि पूर्ण 2 तासाच्या नंतर येशू ख्रिस्ताने माझी भेट घेतली. व्यसन करत असताना माझ्या फेफड्यांवर एक सुजन होती आणि डॉक्टरनी सांगितलं नो गॅरंटी, तू जगणार नाही, काही महिने जगशील, मरून जाशील. हे गाठ एवढं दुखायचं, चालताना फिरताना श्वास घेताना पण खूप जास्त दुखायचं. आणि ज्यावेळेस मी त्या फरशीवर पडलो, पाळकाने माझ्यासाठी प्रार्थना केलं. 2 तासाच्या नंतर येशू ख्रिस्ताने माझी भेट घेतली. येशूने सांगितलं मी तुझ्यावर प्रेम करत आहे. मला प्रेमाची गरज होती, सगळं काय माझ्या जवळ होतं, नशाबाजी होती, वाईट मित्र होते, शारीरिक सुख होते, सगळ्या गोष्टी होते, परंतु माझ्या जीवनामध्ये प्रेम नव्हता. आणि येशूने प्रेमाची भेट माझी घेतली. आणि ज्यावेळेस मी उभा राहिलो, आज मी तुमच्यासमोर उभा आहे. मला तुम्हाला सांगू द्या, मी कुठल्या हॉस्पिटलला गेलो नाही, सर्जरी ऑपरेशन केलं नाही, आणि आज तुमच्यासमोर मी जिवंतपणे उभा आहे. आणि ती गाठ येशूच्या मध्ये पिघळून गेली. आणि त्याच वेळेस येशूची वाणी माझ्या कानापर्यंत आली की ज्या डॉक्टरनी सांगितलं तुझी नो गॅरंटी, मी येशू ख्रिस्ताने तुझी गॅरंटी घेतलेली आहे. आणि तिथूनच जे आहे मी माझं जीवन येशू ख्रिस्ताला दिलं, म्हणलं जगेल मरेल तुझ्यासाठी. आणि आज अनेक वर्षांपासून ज्यावेळेस मी देवाची सेवा करत आहे, अनेक वेळा मार खाण्याची संधी मिळाली येशू ख्रिस्तासाठी, तरी मी माघारी फिरलो नाही. अनेक वेळा येशू ख्रिस्तासाठी मी शिव्या ऐकलेल्या आहेत, तरी मी मागे फिरलो नाही. अनेक वेळा विरोध आला आणि आज परमेश्वर या ठिकाणी माझा उपयोग करत आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एखादी चिन्ह, चित्र, वस्तू असते जेणेकरून आपण त्याला पाहतो आणि आपल्याला आपली साक्ष आठवते सुरुवात की मी कसं होतो, आज कसं आहे. तुम्ही ज्यावेळेस हे महानगरपालिकाचा पिवळा कचऱ्याचा डब्बा पाहता, सर्वांना माहिती, मी ज्यावेळेस त्याला पाहतो मला माझी साक्ष आठवते की मी पिऊन अशाच कचऱ्यामध्ये पडलेला असायचो. परंतु ज्यावेळेस येशूने माझी भेट घेतली, आज भारतभरामध्ये, फक्त भारतात नव्हे परंतु दुसऱ्या देशांमध्ये पण जाऊन माझी लायकी नसताना मी येशूचा महिमा करत आहे. येशू ख्रिस्त आज आपल्याला विचारत आहे की जर तू माझ्यावर प्रेम करतोस तर माघारी फिरू नको. जर तुझा जर माझ्यावर प्रेम आहे तर तू मला कधी सोडून जाऊ नकोस. मृत्यू येईल, आजार येतील, त्रास येतील, परंतु प्रेमामध्ये आपल्याला थंड पडायचं नाही. कारण आज आपण जिवंत आहोत तर देवाच्या कृपेने जिवंत आहोत. देवाच्या प्रीतीमुळे आज या ठिकाणी आपण आहोत. देवाचं वचन आपल्याला सांगतं नव्या करारामध्ये की ज्यावेळेस आपण पापीच होतो त्यावेळेस येशू ख्रिस्त वधस्तंभावर आमच्यासाठी गेला. आमच्यामध्ये चांगलं काही नव्हतं, आपण पापी होतो, आपण त्याचं अंतःकरण तोडत होतो, आपण अंधकारामध्ये जगत होतो, तरी त्या येशूने आपल्यावर प्रीती केली.
आणि येशू ख्रिस्त आज पण आपल्याला जिवंत वचन देत आहे की जरी तुला लोक सोडून जातील, परंतु मी तुझा त्याग कधी करणार नाही, मी तुला कधी सोडणार नाही. मग का आपण येशू ख्रिस्ताला सोडतो? का आपण आपल्या प्रेमामध्ये थंड पडतो? छोटे मोठे त्रास आपल्या जीवनात येतात, आपण येशूपासून लांब जातो, चर्चमध्ये जाणं बंद करतो, प्रार्थना करणं बंद करतो आणि बायबलवर धूळ लागून जाते. छोटा त्रास आला तर आपण येशूला दुखवतो. अरे त्या येशू ख्रिस्ताने तुमच्या आणि माझ्यासाठी एवढा मोठा त्रास त्या वधस्तंभावर घेतला. तो बोलला असता की मला त्रास होतोय, मला खाली काढा, नाही. येशूने जगावर एवढी मोठी प्रीती केली की त्यांनी आपला एकुलता एक पुत्र दिला. त्या बापाने त्याच्या पुत्रापेक्षा जास्त तुमच्या आणि माझ्यावर प्रीती केली, म्हणून त्यांनी त्याच्या एकुलता एक पुत्राला तुमच्या आणि माझ्यासाठी पाठवलं. यावेळेस आपण आपले पायावर उभे राहूया. आपण आपले पायावर उभे राहूया. यावेळेस आपण आपले नेत्र बंद.